मिरजेत पश्चिम महाराष्ट्रातील ख्रिस्त समाजासाठी 12 ते 14 नोव्हेंबर 2025 3 दिवस आधी शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन, सर्व ख्रिस्त प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन. कोल्हापूर धर्मप्रांत चर्च ऑफ नॉर्थ इंडिया आणि मिनिस्टर ऑफ क्राइस्ट आणि मिरज ख्रिश्चन चर्च DI तसेच बेथेल चर्च वालनेसवाडी याचबरोबर इतर चर्च यांच्या संयुक्त विद्यमाने सर डॉक्टर विल्यम्स वालनेस चर्च हॉस्पिटल क्रीडांगण येथे पश्चिम महाराष्ट्रातील ख्रिस्त समाजासाठी 12 ते 14 नोव्हेंबर 2025 3 दिवस शांती महोत्सव प्रार्थना सभेचे भव्य आयोजन करण्यात आले. शांती महोत्सव प्रार्थना सभेसाठी डॉक्टर दीपक होळकर प्रवचन देणार आहेत. तसेच माजी बॉलिवूड गायक विजय बेनेडिक्ट हे देवाची सुमधुर गीते सादर करणार आहेत. कोल्हापूर धर्म प्रांताचे अध्यक्ष बिशप रेव मनोज काटे यांच्या अध्यक्षतेखाली हा शांती महोत्सव पार पडणार असून तसेच चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे नवनिर्वाचित मॉडरेटर परितोष कॅनिंग हे उपस्थित राहणार आहेत. सदर शांती महोत्सव या भागातील प्रभू येशू ख्रिस्त विश्व आणि श्रद्धा असणाऱ्या ख्रिस्त लोकप्रिय आयोजित करण्यात आलेला आहे. या शांती महोत्सवाच्या आयोजनाची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये Ministry of Christ India Crusade director Shrinivas Chopde यांनी दिली. यावेळी वैभव लोंढे, पिंटू भोरे, दीपक लोंढे, किरण आरोटगी, ऑल इंडिया ख्रिश्चन फॉर्म अध्यक्ष राम कांबळे, उपाध्यक्ष पॉल करा, विश्वास सातपूत, रणजित भोरे, महिला कॉर्डिनेटर आशा सरोदे, रोहित तांदळे, रॉबर्ट शालम, विजय लोंढे, आशिष होळकर तसेच ख्रिस्त समाजाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी या शांती महोत्सवाला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले.
अंगणावरती शांती महोत्सव 2025 12, 13, 14 नोव्हेंबर 2025 या रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या माध्यमातून मला आपल्या सर्वांना या शांती महोत्सवासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. आपणही या आणि इतरांनाही घेऊन या, कारण की ज्याप्रमाणे बायबल सांगतो, जो शांतीचा, उद्धाराचा, तारणाचा जो संदेश आहे तो संदेश या माध्यमातून आम्ही जगापर्यंत, या भागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. बायबल आम्हाला सांगते की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवितो त्याचा नाश होणे तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आणि निश्चित अर्थानं देवाची दैवी योजना जी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आम्हाला प्राप्त झाली ती योजना आणि त्या येशू ख्रिस्ताच्या द्वारे जो तारणाचा, उद्धाराचा, शांतीचा संदेश जो आम्हाला प्राप्त झाला तो संदेश या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा शांती महोत्सवाचं आयोजन आम्ही करत आहोत. आणि शांती महोत्सव 2022 या कालापासून सुरुवात झाला. एकूण 5 शांती महोत्सव परमेश्वराने आशीर्वादित केले. हा 6वा शांती महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या शांती महोत्सवाची प्रेरणा आमच्यासाठी हीच आहे की या शांती महोत्सवानंतर अनेक लोकांचं जीवन बदललं, अनेक लोक व्यसनाधीनतेच्या, अनेक लोक त्रासातून कष्टातून बाहेर आले आणि त्यांनी आपल्या साक्षी आमच्यासोबत ज्यावेळेस शेअर केल्या त्याच्यानंतर ही प्रेरणा आमच्या मनामध्ये याच रीतीने उत्तेजन मिळालं. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या भागासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी, SANGLI जिल्ह्यासाठी हा शांती महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे. सदरच्या शांती महोत्सवासाठी देवाचे अभिषिक्त सेवक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर, जे मूळचे मिरजचे आहेत आणि ते देवाच्या पवित्र वचनातून या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याशी बोलणार आहेत. जो शांतीचा, उद्धाराचा, तारणाचा संदेश त्यांच्याद्वारे ते विदित करणार आहेत. आणि या कालावधीमध्ये देवाची उपकारस्तुती, देवाची आराधना करण्यासाठी डॉक्टर विजय बॅनडिक, जे बॉलिवूड सिंगर होते आणि देवानं त्यांचं जीवन कसं बदललं या साक्षीतून, आराधनेमधून ते आमची भेट घेणार आहेत. आणि सदरचा हा जो कार्यक्रम आहे, सदरचा हा जो महोत्सव आहे तो कोल्हापूर धर्मप्रांताचे the right reverend Manoj Kate bishop साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि या शांती महोत्सवामध्ये संपूर्ण ख्रिस्ती समाजासाठी एक आनंदाची बातमी अशी की चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे नवनिर्वाचित जे मॉडरेटर आहेत the most reverend Paritosh Canning, bishop of Calcutta, जे नुकतेच चर्च ऑफ नॉर्थ इंडियाचे मॉडरेटर झालेले आहेत, ते देखील 13 तारखेला आपली उपस्थिती या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत आणि त्याचीही आमची तयारी सुरू आहे. तरी या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मला हे आव्हान करायचं आहे की या शांती महोत्सवासाठी आपणही या आणि इतरांनाही घेऊन या आणि ज्यांना प्रभूची गरज आहे अशा प्रत्येक तुम्ही या शांती महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आव्हान करा, हीच आम्ही या माध्यमातून प्रार्थना करतो. एकूण 200हून अधिक चर्चेसनी, संस्थांनी आम्हाला या शांती महोत्सवासाठी प्रतिसाद दिलेला आहे, ते आमच्याबरोबर सहभागी आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले जेवढे देवाचे आमचे अभिषिक्त सेवक आहेत ते सर्व सेवक याच्यामध्ये सहभागी आहे आणि ही आमची जी टीम आहे, ही टीम जी आहे ती दिवस रात्र या शांती महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करत आहेत. तरी आम्ही आपल्याला विनंती करतो, आपणही या, इतरांनाही घेऊन या आणि आमच्यासाठी आपल्या वैयक्तिक प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.